खरोखरच आपण आपल्या तालुक्यातून ज्याप्रमाणे लोकसभेला कार्यक्रम लोकसभेमध्ये जसं काम केलं तसंच आज पण आपण या कार्यक्रमाला आले, म्हणून मी सर्व लोकांना विनंती करतो की आपण एक वेळा केदार साहेबासाठी आणि खासदार साहेबासाठी जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करावं. आम्हाला तुम्ही लोकांच्या सर्वांच्या संधीने सभागृहाला पाठवलं, आपली सत्ता आली, साहेबांच्या नेतृत्वामध्ये काम करण्याची आम्हा सर्व लोकांना संधी दिली. कोरोनाच्या काळामध्ये पण साहेबांनी अहोरात्र मेहनत केली तुमच्या सर्वांसाठी. आम्हा पदाधिकारी, अध्यक्ष असो, उपाध्यक्ष असो, सभापती असो किंवा पदाधिकारी असो, यांना कधी राहू दिलं नाही, कामाला लावलं. कारण एवढी महामारी असताना केदार साहेबांनी स्वतः पुऱ्या तालुक्याचा दौरा केला. जनतेचे कुठेही हे नाही झाले पाहिजे. मेडिकल जेवढे आपले दवाखाने होते, ज्या ठिकाणी ॲम्ब्युलन्स होते, अशा सर्व व्यवस्था केदार साहेबांनी आपल्या नियोजनमध्ये सिर्फ महिन्याभरामध्ये केली होती. म्हणून आज आम्हाला सर्व हे आहे. साहेब जेव्हा जेव्हा काही काम सांगतात, जनतेच्या हितासाठी सांगतात, तेव्हा तेव्हा जिल्हा परिषदचे आम्ही सर्व अध्यक्ष असो, उपाध्यक्ष असो, सर्व पदाधिकारी असो, आम्ही त्यांचा मान बिलकुल ठेवतो. साहेबांनी कार्यक्रम ऐकते ते जनतेच्यासाठीच करायसाठी सांगतात.
घेता येणार नाही, कार्यक्रम आपला हा ऑलरेडी उशिरा होतोय, त्याच्यामुळे सगळ्यांना एक दोन दोन मिनिटाची संधी मिळालेली आहे. आपण बघतोय ज्यांच्या नेतृत्वामध्ये, ज्यांच्या संकल्पनेतून जिल्हा परिषदेवरती भारतीय राष्ट्रीय काँग्रेस महाविकास आघाडीची सत्ता आली आणि ह्या सत्तेचा फायदा सर्वसामान्य गोरगरीब गरजू दलित वंचित समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्याचं काम ह्या जिल्हा परिषदेच्या माध्यमातून व्हायला पाहिजे आणि त्याच्यावर पूर्ण लक्ष केंद्रित करून ह्या योजना प्रत्येक माणसापर्यंत जाते किंवा नाही जाते याचे कटाक्षाने लक्ष देऊन काम करणारे आमचे सुनील केदार साहेब आहेत, ज्यांच्यामुळे आपण हा कार्यक्रम घेतो. हा कार्यक्रम हा फक्त काही हिंगणा विधानसभेमध्ये नव्हे तर संपूर्ण जिल्ह्यामध्ये कार्यक्रम. एकीकडे आम्हाला जिल्हा परिषदेमध्ये फार त्रास होतो आहे, मागील 2.5 वर्षामध्ये आम्हाला त्रास नव्हता कारण की साहेब स्वतः आपले मंत्री होते. त्यावेळेस अफाट असे कामं, विकासाची खऱ्या अर्थाने गंगा, ज्या ज्या विभागाच्या ज्या ज्या योजना ह्या सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचवण्याकरता म्हणून ज्यांनी काम केलं असे आपले केदार साहेबांच्या नेतृत्वात आम्ही इथे काम करतो आहे.
हा नागपूर जिल्ह्यामध्ये फक्त सुनील केदार साहेबांचं नाव आम्ही ऐकलं, असं कोणतं काम करतात ते की प्रत्येकांच्या तोंडात सुनील केदार साहेब, सुनील केदार साहेब, सुनील केदार साहेब असं ऐकलं असं म्हणणार आहे. आणि त्यांनी बघण्यासाठी कर्नाटकावरून आलेले HM ज्योतिष यांचे या ठिकाणी मी स्वागत करते आणि उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, कारण की माझा पण टाईम लावलेला आहे तिकडे अध्यक्ष मॅडमनी आणि अवंतिका ताईंनी स्पेशल की उपाध्यक्ष मॅडमला पण थोडं शॉर्टमध्ये बोला, मी शॉर्टमध्येच बोलीन. समाज कल्याणच्या ज्या जिल्हा परिषद शेषफंडाच्या ज्या काही योजना आहेत, मग त्या शेषफंडाच्या असो, जिल्हा परिषदच्या की शासनाच्या असो, त्या गोरगरीब लोकांपर्यंत पोहोचल्या पाहिजे, गरजू लोकांना त्यांचा लाभ व्हावा या हेतूने संपूर्ण रामटेक लोकसभेमध्ये येणाऱ्या 6 विधानसभा आहेत, त्या विधानसभेत जिल्हा परिषदच्या मार्फत हा कार्यक्रम आपण लावलेला आहे. आम्ही काही प्रचार प्रसिद्धीसाठी हा कार्यक्रम घेतलेला नाही आहे आणि निवडणुका आहेत म्हणून आम्ही हा कार्यक्रम घेतला नाही आहे. तर मागच्या 4.5 वर्षापासून सुनील केदार साहेबांच्या नेतृत्वामध्ये नागपूर जिल्हा परिषद काम करत आहे आणि सतत 4.5 वर्षापासून आम्ही असे मेळावे आणि अशा कार्यक्रम घेतो की शेवटच्या घटकापर्यंत ही योजना पोहोचली पाहिजे. कारण की आमच्या सुनील केदार साहेबांचं एकच म्हणणं आहे, हे पद हे सत्ता भोगण्यासाठी नाही आहे, एसीची हवा खाण्यासाठी नाही आहे आणि निवडणुकीचा प्रचार करण्यासाठी नाही आहे, तर लोकांच्या हितासाठी ही जिल्हा परिषद आहे आणि हे पद आहे आणि आपण काम करायला पाहिजे. आणि म्हणूनच 4.5 वर्षापासून आम्ही लोक या जिल्हा परिषदमध्ये काम करतो. पण दुर्दैव आमचं, रश्मिताई अध्यक्ष असताना अत्यंत चांगलं जिल्हा परिषदला निधी मिळायचा, पण मुक्ताताई कोकड्डे जेव्हा अध्यक्ष झाल्या आणि मी उपाध्यक्ष म्हणून या माझ्याकडे बांधकाम आणि आरोग्य विभाग आलं, आमचं दुर्दैव आहे. 2 महिलांना केदार साहेबांनी नेतृत्व करण्याची संधी दिली आणि दुर्दैव हे आहे की आमचे केदार साहेब आज या महाराष्ट्र राज्यामध्ये मंत्री नाही आणि महाविकास आघाडीचं सरकार नाही.
आपल्या सर्वांना करून दिल्या जात आहे, मार्गदर्शन केल्या जात आहे. कृषी विभागामार्फत राबवल्या जाणाऱ्या योजनाची माहिती देखील या ठिकाणी दिल्या जात आहे. एक नवोपक्रम म्हणून सन्माननीय केदार साहेबांच्या मार्गदर्शनातून एक आम्ही नवीन उपक्रम यावर्षी सुरू केलेला आहे. तो म्हणजे प्रत्येक वर्षी पुरुष शेतकऱ्यांना किंवा पुरुष पशुपालकांना अभ्यास दौरा नेला जातो, पण या वर्षी आम्ही पुरुषांना संधी न देता महिलांचा कुठेतरी विचार केला जावा यासाठी महिला शेतकरी, महिला पशुपालक यांचा अभ्यास दौरा, त्यांना आधुनिक तंत्रज्ञानाची माहिती व्हावी यासाठी नुकताच अभ्यास दौरा केलेला आहे. शिक्षण विभागात उत्तम नागपूर जिल्ह्यामध्ये 900 शिक्षकांचा तुटवडा कमी असताना देखील, 900 शिक्षक कमी असताना देखील उत्तम कामगिरी आमच्या शिक्षकांनी केलेली आहे. म्हणून नागपूर जिल्हा परिषद एकमेव जिल्हा परिषद आहे आणि जिने जिल्हा स्तरावर शिक्षकांचा सन्मान केलेला आहे.
सोबतच कोरोना काळामध्ये ज्यांनी आपल्या जीवाचीच पर्वा न करता सामान्य नागरिकांच्या आरोग्य जपण्याचं काम केलं, अशा आशा सेविकांचा सन्मान जिल्हा स्तरावर नागपूर जिल्हा परिषद करणारी राज्यातली एकमेव जिल्हा परिषद आहे. अशाच पद्धतीने नागपूर जिल्हा परिषद ग्रामीण जनतेच्या, ग्रामीण लोकांच्या समस्या आणि अडीअडचणी सोडवण्याचा नित्यनेमाने प्रयत्न करत आहे आणि यापुढेही करतील, एवढंच या प्रसंगी बोलते. बराच वेळ झालेला आहे, पुढे मान्यवरांना देखील बोलायचं आहे आणि प्रत्येक माझ्या सहकार्याने या ठिकाणी जिल्हा परिषद नागपूरद्वारे केल्या जाणाऱ्या योजनांची प्रचार प्रसिद्धी सोबतच येणाऱ्या अडचणींची माहिती देखील आपल्याला सांगितली आहे. म्हणून जास्त न बोलता माझ्या शब्दाला विराम देते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रेरणा आपल्या समोर बसलेली आहे. ज्या प्रेरणेतून आपण सर्व लोक काम करतात जिल्हा परिषदच्या, त्याप्रमाणे अडचण विरोधकांना होणारच आहे, हे नक्की आहे. पण अडचण होत असतानाही आपण सर्व लोक सक्षमपणे काम करत आहे, त्याबद्दल आपल्या सर्वांचे मी धन्यवाद देतो, आभार मानतो की कशा प्रकारे एका अडचणीच्या काळामध्ये मी संस्थेला चालवायचं हे आमच्या साहेबांकडून आपण शिकलेलो आहोत. सर्व लोक त्यांच्या नेतृत्वामध्ये काम करत असतो. ज्यावेळेस काम करत असतो तर आपल्या नेतृत्वाकडून शिकायचं असते की कशीही परिस्थिती असो, कोणतीही परिस्थिती आली असलो, त्या परिस्थितीतून आपल्याला निपटता आल्या पाहिजे ना. आपल्या ज्या संस्था आहे, ज्या लोक गोरगरिबांच्या मदतीकरिता संस्था आहे, त्यांना कसं जोपायचं, त्याच्यावर एक उदाहरण द्यायचं असलं तर आपल्याला देतो की ज्याप्रमाणे रश्मी बर्वे अध्यक्ष असताना आपण एक महिलांचा खूप मोठा मेळावा घेतला होता मानकापूर स्टेडियममध्ये. लाडकी बहीण योजना ज्याप्रमाणे आणलेली आहे त्याप्रमाणे लाडकी बहीण योजना आणून खूप उहापोहा न करता एक आपल्या जिल्ह्यामध्ये, आपण महाराष्ट्रात काय करतात काय नाही मला माहीत नाही, पण आम्ही जिल्ह्यामध्ये जेव्हा काम करतो, आपलं कर्तव्य समजतो, त्यावेळेस माननीय सुनीलबाबू केदार मंत्री होते. एका महिलेनं कसं काम करायचं, एका महिलेला कसं सक्षम करायचं, त्याचं उत्तम उदाहरण त्यावेळेस मानकापूर स्टेडियममध्ये आपण बघितलं होतं. 25-30 हजार महिला होत्या, त्या सर्व बचत गटासोबत जुळलेल्या महिला होत्या. त्यांना रोजगार कसा द्यायचा, त्यांच्या बचत गटांना 2-2, 3-3 लाख रुपये कसे मदत मिळेल, ह्या सर्व विषयावर आपण तो आढावा घेतलेला होता. त्यामध्ये बारामतीमधून पवारताई आल्या होत्या, ज्यांनी बारामतीमध्ये एक उत्तम प्रकारे त्या जिल्ह्यामध्ये बचत गटांना सक्षम केलेलं आहे. तिथल्या बहिणींना त्या 1500 रुपये देत नाही तर लाखो रुपये ते महिन्याचे कमवतात, असं सक्षम त्यांनी केलेलं आहे. आणि तो स्वप्न आमच्यावाला आहे. आमच्या योजना योजनेला कोणता विरोध नाही आहे, पण आमच्या बहिणी ह्या गरीब नसायला पाहिजे किंवा कोणाच्या मागण्यासाठी त्याचा लाईनमध्ये राहायला पाहिजे, आता त्या देणाऱ्यामध्ये राहायला पाहिजे. आणि ते केव्हा होतील तर तेव्हा ते सक्षम होतील, तेव्हा जेव्हा उद्योजक होतील. जिल्हा परिषदचे अध्यक्ष रश्मी बर्वे असताना आणि महाविकास आघाडी सरकारमध्ये साहेब मंत्री असताना कितीतरी बचत गटांना मला माहिती आहे 2-2, 3-3 लाख रुपयाची मदत केलेली होती. ती कोणती तरी योजना आहे, मला नाव माहीत नाही.
PMFME त्या योजनेमधून 2-2, 3-3 लाख रुपये बचत गटांना देण्यात आले. हे 1500 रुपयामध्ये काय उद्योग करणार आहे आमच्या बहिणी? म्हणून लाडकी बहीण म्हणायचं आणि त्यांना फक्त 1500 रुपये द्यायच्या आणि त्याच्या नंतर त्याला वरून म्हणायचं की बटन कमळाचीच दाबायची. काँग्रेसच्या सरकारने एवढ्या योजना आणल्या, कितीतरी योजना आणल्या असेल, पण कधी म्हणलं का पंजाला वोट द्यायचे म्हणून त्यांनी? आणि आपण एका शासकीय कार्यक्रमामध्ये 2-2 आमदार सांगतात जिल्ह्यातले की ही योजना आम्ही फक्त आमच्या मतदानाकरिता आणलेली आहे, कारण की जिल्हा परिषद सक्षमपणे काम करत आहे आणि कुठेतरी त्यांना भीती वाटत आहे की त्यांना मतदान मिळणार नाही, म्हणून हे कुठेतरी लाच देण्याचं काम करत आहे. अशा मानसिकतेच्या लोक योजना तयार करू शकत नाही आणि त्या योजना चांगल्या पद्धतीने राबवू शकत नाही. बहिणींना द्या, भावांना द्या, सर्वांना द्या, ही आपली जबाबदारी आहे, कारण की आपण पदावर आलेलो आहे. ज्यावेळेस पदावर असतो तर आपली जबाबदारी समजायची असते. ग्रामीण भागातली आपली जिल्हा परिषद ज्यावेळेस अडचणीत आहे, तुमच्याच सरकारमध्ये ते जिल्हा परिषदची ओरडत आहे का जिल्हा परिषदमध्ये शिक्षक नाही आहे, जिल्हा परिषदच्या अनेक निधी थांबवलेला आहे. आपण आमदार म्हणून कितीदा आवाज उचलला. मी खासदार म्हणून ज्यावेळेस पहिल्यांदा GPDC मध्ये गेलो त्यावेळेस पहिल्या वेळेस जिल्हा परिषदेचे पूर्ण विषय मांडले आणि त्या पालकमंत्री साहेबांना आश्वस्त करून घेतला की तुम्ही निधी द्यायलाच पाहिजे, ते त्यांचा अधिकार आहे. आणि त्याच अनुषंगाने आता 2 दिवसा पहिले जिल्हाधिकाऱ्यांना मीटिंग झालेली आहे आणि त्यांनी आश्वस्त केलेला आहे की आम्हाला निधी मिळणार म्हणजे मिळणार. ही ताकद ह्या नेत्यांची आहे, आपल्या नेतृत्वाची आहे, या जिल्हा परिषदची आहे. कितीही तुम्ही प्रयत्न केला असेल आम्हाला थांबवण्याचा, पण आम्ही थांबणार नाही, या जिल्हा परिषदही थांबू देणार नाही. आपण ज्याप्रमाणे खूप वेळेपासून बसलेले आहे, मला खूप काही बोलायचं होतं पण आता वेळ नाही आहे. आपल्या नेत्यांना आपल्याला ऐकायचं आहे. सुनील बाबूसाठी आपण सर्व लोक आतुरतेने वाट बघत आहे, मला माहीत आहे. आपण मागील 4 महिन्या अगोदर ज्याप्रमाणे मला आशीर्वाद दिलेला आहे त्याबद्दल, त्या आशीर्वादाबद्दल माझ्या कर्तव्य समजून मी आपल्याकरता जे जे माझ्याकडून होईल ते करणारच आहे. आणि आपण दिलेल्या मतदानाकरता आपल्याला खूप खूप आभार मानतो, आपला हात जोडून आपला आभार करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
और तुम इधर होते या नहीं?
आपले लाडके खासदार 3 महिन्या अगोदर आपण सगळ्यांनी एक विश्वासानं, आपुलकीच्या नात्यानं, प्रेमानं ज्यांना निवडून दिलं, सन्मान्य खासदार श्यामकुमार बर्वेजी यांच्यासाठी टाळ्या वाजवून आपण सगळे स्वागत करायला विनंती करतो. कार्यक्रमाच्या अध्यक्षा जिल्हा परिषदच्या सन्मान्य जिल्हा परिषद अध्यक्ष सौभाग्यवती मुक्ताताई कोकड्डे, उपाध्यक्ष कुंदा राऊत, ज्यांच्या विभागाचा हा कार्यक्रम आहे, समाज कल्याणचे सन्मान्य सभापती मिलिंद सुटे साहेब, मंचावर बसलेल्या महिला व बाल कल्याणच्या सन्मान्य सभापती सौभाग्यवती अवंतिकाताई, कोरोनाच्या काळामध्ये जे जिल्हा परिषद अत्यंत उत्तम चालवल्या, ज्यांनी जिल्हा परिषद तत्कालीन अध्यक्ष सौभाग्यवती रश्मिताई बर्वे, या हिंगणा विधानसभा क्षेत्राचं ज्यांनी अत्यंत उत्कृष्ट असं नेतृत्व केलं विधानसभेमध्ये, त्याच्या माननीय घोरमारे पाटील साहेब, पंचायत समितीच्या सन्मान्य सभापती, या मंचावर बसलेले सगळे सन्मान्य जिल्हा परिषद सदस्य, या मंचावर बसलेले जिल्ह्यात आलेले सगळे पंचायत समितीचे सन्मान्य सभापती, उपस्थित बाजार समिती नागपूर बाजार समिती सभापती, उपसभापती, दोन हिंगणा विधानसभा क्षेत्रात आलेले सगळे सन्मान्य सरपंच, सगळे सेवा सहकारीचे लोक, सगळे महिला बचत गट, सगळा अधिकारी वर्ग, उपस्थित बंधू भगिनी मित्रांनो, मी नागपूर जिल्हा परिषदचा मनापासून आभारी, मी मनापासून ऋणी त्यांचा की त्यावेळी आज या हिंगणा विधानसभा क्षेत्रामध्ये जिल्हा परिषदच्या वेगवेगळ्या योजनेच्या माध्यमातून आपल्यापर्यंत हा कार्यक्रम आपण घेऊन आलेला आहे. माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी सगळ्या व्यथा आपल्या पुढे मांडल्या आहे आणि मला विश्वास आहे की हा नागपूर जिल्हा हा त्या ठिकाणी असलेला जागरूक आणि समजदार जिल्हा आहे. ह्या जिल्ह्यातील सगळे लोक नीट समजून घेतात आणि योग्य प्रकारे न्याय करतात आणि ते योग्य प्रकारे न्याय करतात याची प्रचिती आपण माननीय खासदार साहेबांना निवडून दिलं, याची प्रचिती पूर्ण देशाला आपण करून दिलेली आहे. हे आम्हाला त्याला विसरता येत नाही. त्या ठिकाणी काय कमी केली होती त्या ठिकाणी निवडणुकीच्या वेळेस? मी मनापासून उच्च न्यायालयाचे मनापासून ऋणी आहे आणि ह्या माझ्या काल ज्या उच्च न्यायालयाने जो निर्णय दिला त्याच्यावर सर्वसामान्य माणसाचा सुद्धा न्याय, त्या न्यायपालिकेवर अजून विश्वास घट्ट झालेला आहे. आम्हाला न्याय मिळाला, उशीर जरी झाला पण आम्हाला न्याय मिळाला त्या ठिकाणी. पण आज मी सगळ्या उपस्थित लोकांना विचारतो आणि या सगळ्या प्रक्रियामध्ये ज्या ज्या लोक त्या सगळ्यांना विचारतो की सौभाग्यवती रश्मिताई बर्वे ज्या ठिकाणी स्वतःच्या कर्तृत्वानं, तिचा वडीलही आमदार नव्हता, तिची माई आमदार नव्हती, तिची कुठे सरपंच नव्हती, पण स्वतःच्या कर्तृत्वानं त्या ठिकाणी एका मुख्य पदावर चालणार होती, त्या पदापासून आज ती त्या ठिकाणी वंचित राहिलेली आहे. ठीक आहे, तुमच्या आमचं त्या ठिकाणी भाग्य म्हणा की तुम्ही आम्ही तयारीत होतो, आपण सौभाग्यवती रश्मिताई बर्वे यांना करू शकलो नाही, पण आपण श्यामकुमार बर्वे केलाच, त्यामध्ये त्या चिंता नाही. पण आज मी सगळ्या समाजाला विचारतो, समाज कल्याणच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून सगळ्या समाजाला विचारतो की आज त्यांचं जे त्यांना ते मिळालं असलेली जागा त्यांच्यापासून ते वंचित राहिले, हेच भरून कोण देणार आहे?
आकडे मागं घड्याळ मागं येणार आहे की 3 महिन्याचा पुन्हा इतिहास मागं येणार आहे की पुन्हा या देशामध्ये रामटेक लोकसभेमध्ये तुम्ही पार्लमेंटची निवडणूक लागणार आहे, आम्हाला समजून घ्यायचं आहे. आणि हीच गोष्ट प्रत्येक माणसाला समाज कल्याण जेव्हा आपण शब्द म्हणतो याचं लक्ष देणं जाणं गरजेचं आहे. बंधूंनो, एक लक्षात ठेवायचं, ज्यावेळेस जनमान्याचा रेटा वाढतो त्यावेळेस राज्यकर्त्याला त्याच्यापुढे नतमस्तक व्हावं लागतं. नुकताच पाहिलं सरपंच बंधूंनो, तुमच्या सरपंचाच्या प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये तुम्हाला तो अधिकार होता 15-15 लाख रुपयाचं काम करायचा, तो 3 लाख रुपये आणून ठेवला होता. आणि ज्या सगळ्या सरपंचाला रेटा लावला, आम्ही सुद्धा आमच्या जिल्हा परिषदेच्या माध्यमातून जिल्हा परिषदेच्या सन्मान्य अध्यक्षांनी आपला तो निर्णय केला, बरोबर आहे. त्या ठिकाणी बोडारेताई तुम्ही त्या केला, सगळे सरपंच कामाला लागले. आणि त्या सरपंचाचा रेटा एवढा वाढला की राज्यकर्त्यांनी हा त्या ठिकाणी दांदरून गेली आणि पुन्हा त्या ठिकाणी सांगितलं नाही 3 लाख पुन्हा 15 लाख. त्या सगळ्या सरपंचाचं मनापासून कौतुक करतो. असाच रेटा राज्यकर्त्या तुमच्या त्या ठिकाणी असला पाहिजे. यालाच म्हणायचं की जनसामान्य माणसाची ताकद. जनसामान्य माणसाची ताकद असते, ते ताकदीच्या पुढे राज्यकर्त्याला त्या ठिकाणी हात टेकावं लागते. कुंदाने आपल्या भाषणामध्ये काही गोष्टीचा उल्लेख केला आणि उल्लेख करताना तिचा कौतुकही करतो, पण कुंदा एकच सांगतो की ज्यांनी माझ्यावर आरोप केला, मी मंत्री असताना माझ्या दारामध्ये 2-2 तास लाईनवर बसत होते. ज्यांनी माझ्यावर आरोप केलेला आहे, पुन्हा तू सांगितलं की त्यांना मी 24 तासाची वेळ देतो, तुझा राजीनामा द्यायची गरज नाही. पण आज अनायासे तू आता मुलगीच आहे माझी, तू समजावलं हा बाप काही कमी नाही आहे. मी त्या ठिकाणी म्हणतो त्या सगळ्या व्यक्तिमत्वाला हा सुनील केदार पुन्हा तर, कारण माझं सोशल मीडिया ऑन नाही, पुन्हा तर सोशल मीडिया तर सांगून टाका त्या ठिकाणी, एक तर तुम्ही सिद्ध करून टाका, नाहीतर नागपूरच्या व्हेरायटी चौकामध्ये संविधान चौकामध्ये येऊन कान पकडून उठाबशा मारा. आणि मी म्हटलं असेल तर मी आपल्या सगळ्यांना सांगतो, याच्यानंतर कधी कुठली निवडणूक लढणार नाही. माझं सिद्ध करून दाखवलं तर मी राजकीय संन्यास घेऊन टाकेल. समजा मी लाडकी बहिणाबद्दल काही उलट बोललो असेल त्या ठिकाणी नाही, तर तुम्ही त्या संविधान चौकामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या पुढं कान पकडून उठा बशा मारा. संन्यास तुम्ही घेणार नाही, तुमची अवकात नाही संन्यास घ्यायची राजकारणातली, कारण तुमचं जीवनच त्याच्यावर आहे, आमचं जीवन त्याच्यावर नाही त्या ठिकाणी. एवढं काय समजून घ्यायचं. बंधूंनो, आज मी जिल्हा परिषदचे सन्मान्य सगळे पदाधिकारी बोलत होते, मला सुद्धा मनापासून खंत त्या ठिकाणी आहे. खासदार साहेब, आपण सुद्धा त्या ठिकाणी खासदारानंतर ज्या ज्या ठिकाणी पालकमंत्र्यापुढे विषय मांडला आपण, पण दुर्भाग्य त्यांना ते समजत नाही. आज समाज कल्याणाच्या माध्यमातून त्या ठिकाणी काही काही लोकांना त्या ठिकाणी मदत होणार आहे, पण मदत जास्त करू शकलो असतो. समजा समाज कल्याणचा खऱ्या अर्थानं तुमचा हक्काचा निधी तुम्हाला मिळत असेल. समाज कल्याणच्या सभापती सांगून झाले की जिल्हा नियोजन समितीमध्ये समजा 200 कोटी रुपये तुम्ही समाज कल्याणासाठी दिले असेल तर जिल्हा परिषदेला त्याचा पूर्ण अर्धा बरोबरीचा वाटा मिळाला पाहिजे, 100 कोटी मिळाले पाहिजे. आणि जिल्हा परिषदेला 100 कोटी समाज कल्याण मिळाले असते, आज या समाज कल्याणाच्या माध्यमातून चालले गोर गरीबा लोकांचे अपंग मुलं मुली इथे आलेले आहे, त्यांना आपण अर्धे त्याच्यावर जास्त देता आलं असतं, प्रत्येकाला बॅटरीची कार देता आली असती, प्रत्येकाला त्याची व्यवस्था देता आली असती त्या ठिकाणी. पण दुर्भाग्य आहे, जे लोक सत्तेमध्ये बसले त्याला समाज कल्याण समजत नाही, त्यांना सगळ्या ठिकाणी राजकारण दिसते त्या ठिकाणी. अरे राजकारण करत असताना राजकारण करावं आणि जेव्हा एका पदावर बसता तर त्यावेळेस त्या पदाची गरिमा त्या ठिकाणी ठेवली पाहिजे. कारण ही गोष्ट तुमच्या आमच्या संविधानाच्या माध्यमातून लोकशाहीमध्ये अंतर्भूत त्या ठिकाणी आलेली आहे. माझं हे गोष्ट माझ्या अगोदर मी नेहमी सांगतो की लोकांनी तुम्हाला समजा मतदान दिलं असेल, त्या मतदानाच्या भरोश्यावर तुम्ही पदावर बसले असाल, त्या पदाचा उपयोग करताना स्वतःच्या ऐशोआरामासाठी नाही करायचा. त्या पदाचा उपयोग सर्वसामान्य माणसाच्या त्या ठिकाणी त्याच्या अडचणीमध्ये त्याची अश्रुपुष्टीसाठी करायचा. सर्वसामान्य माणूस जगलं पाहिजे त्या ठिकाणी, ऐशोआराम करायसाठी नसतो त्या ठिकाणी. पण दुर्भाग्य आहे, या सत्तेमध्ये बसलाय त्याला ते गोष्ट कळतच नाही किंवा कळते पण त्याला त्या ठिकाणी डोळे झाक करतात का त्याला त्यांचं सगळं राजकारण त्या ठिकाणी निवडणुकी. अरे निवडणुकी सत्तेमध्ये उपयोग करून योजना राबवून लोकांचे मन जिंकायचे असतात, लोकांमध्ये विश्वास निर्माण करायचा असतो. लोकांना वाटलं पाहिजे की हा पुढचा माणूस आमच्यासाठी झटणारा आहे. तुमच्या कृतीत दिसलं पाहिजे की जनसामान्यांसाठी जगता म्हणून कधीतरी लोकांसाठी जगण्याची भावना त्या ठिकाणी तुमच्या कृती असली पाहिजे. तर मला पण आज जे राज्यकर्ते आहेत त्या राज्यकर्त्याने तशा प्रकारची भूमिका नाही. पण जिल्हा परिषदेच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना, जिल्हा परिषद सगळ्या सदस्यांचं मनापासून कौतुक करतो, पंचायत समितीच्या सभापती सुद्धा कौतुक करतो. तुमच्या अडचणी आहेत पण अडचणीला तोंड दिलं तेव्हाच या देशाला स्वतंत्र मिळालेले आहे. अडचणीसाठी पळून गेले असते महात्मा गांधी, हा देश कायमस्वरूपी गुलाम राहिला असता, लक्षात ठेवा त्या ठिकाणी. आणि अडचणीला तोंड देऊन पुढे गेला तरच त्या ठिकाणी जनकल्याणाचं काम होतात. ह्या देशामध्ये आपण त्या ठिकाणी समाजामध्ये त्या ठिकाणी निर्माण केला. बंधूंनो, मी आपल्याला विश्वास देतो, पदाधिकाऱ्याला, आलेल्या सगळ्या सरपंचाला मी सगळ्यांना सांगितलंय की आपली सत्ता जास्त दूर नाही. आता येणाऱ्या दिवसामध्ये या राज्यामध्ये विधानसभेच्या निवडणूक आहे आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपलं सरकार बसणारी काळ्या दगडावरची रेषा सुनील केदार बनवून टाकणार तुम्हाला. आणि मला जास्त दिवस लागत नाही. सत्ता आपली नोव्हेंबरमध्ये बसली की डिसेंबरमध्ये प्रत्येक सरपंचाच्या खात्यामध्ये 2 वर्ष जेवढे पैसे तुमचे थांबले व्याजासहित पोहोचून देण्याचा सुनील केदार त्या ठिकाणी शब्द येतो, पूर्ण विकास त्या ठिकाणी.
समाज कल्याणच्या माध्यमातून आम्ही सगळ्याला आज काय देऊ शकणार नाही. एखाद्या वेळेस तुम्हाला सगळ्याला खुर्च्या देऊ शकणार नाही, सगळ्याला व्हीलचेअर देऊ शकणार नाही. समाज कल्याणाच्या माध्यमातून सगळ्याला त्या ठिकाणी जे जे तुम्हाला अपेक्षित आहे तेवढी पूर्तता करता येणार नाही, कारण जे हक्काचे पैसे आहेत तेच पैसे राज्य शासनाने थांबवून ठेवलेले आहे. पण तुम्हाला ते पूर्ण करण्याची आम्ही हमी देतो, कारण आम्ही आमच्या राजकारणामध्ये समाज जीवनामध्ये एक शिकवलं आहे की लोकांसाठी जगलं पाहिजे. स्वतःसाठी तर कोणी जगतं त्या ठिकाणी, पण लोकांसाठी जगण्याची ताकद लागते त्या ठिकाणी, मानसिकता लागते, विचारधारा त्या ठिकाणी लागते, आणि तरच त्या ठिकाणी लोकशाही त्या ठिकाणी जिवंत राहते. बंधूंनो, आज जिल्हा परिषदच्या ज्या सगळ्या कार्यक्रमासाठी, त्या सगळ्या योजनासाठी आपण गावागावात आलेला सगळ्या अधिकारी त्या ठिकाणी माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी मला वाटतं संजयनी सांगितलं, संजय जगताप मी आपलं भाषण ऐकत होतो, आपण उल्लेख केला त्याच्यामध्ये की सगळ्या अधिकाऱ्यांना आलं पाहिजे. हो संजय जगताप साहेब, सगळे अधिकारी राहतीलच, पण आम्ही पदाधिकारी आहे, लोकांनी आम्हाला मतदान दिलेलं आहे, लोकांनी आम्हाला जिल्हा परिषद सदस्य केला आहे, लोकांनी आम्हाला पंचायत सदस्य केला आहे, लोकांनी आम्हाला सरपंच केला आहे, लोकांनी आम्हाला त्या ठिकाणी पदावर बसवलेला आहे. अधिकारी कर्मचाऱ्याच्या भरोशावर आम्हाला जोडणं अपत्य नाही, हे आम्हाला आम्ही सुद्धा त्या ठिकाणी हजर झालं पाहिजे. आणि जोपर्यंत शेवटचा माणूस अर्ज देऊन ह्याच इथून निघत नाही तोपर्यंत पुन्हा आपण या ठिकाणी हजर राहून ह्या लोकांची सेवा केली पाहिजे, कारण लोकांची सेवाच आम्हाला अभिप्रेत आहे. लोकांची सेवाच्या माध्यमातून त्या ठिकाणी लोकशाही चालते आणि लोकशाही जिवंत ठेवायची असेल तर त्या ठिकाणी लोकांची सेवा केली पाहिजे, अशा बद्दल मत या ठिकाणी व्यक्त करतो. मी आपला मला माझी कल्पना आहे की माननीय खासदाराला फार एक तातडीच्या बैठकीसाठी एम्स हॉस्पिटलमध्ये जायचं आहे, कारण एम्स हॉस्पिटलमध्ये तुम्हा लोकांच्या ठिकाणी पाहिजे त्या अपेक्षेप्रमाणे सेवा होते, त्याची ती मिटिंग लागली, त्याला तातडीने त्याचं जायचं आहे. पण आज मनापासून कालपासून एवढा आनंदित आहे मी की कालपासून आनंदित आहे. आणि एक गोष्ट माझ्या अगोदरच कोणी वक्ता बोलून गेला की हमको लोग परेशान कर सकते हैं, हरा नहीं सकते आम्हाला. आज न्यायालयाच्या माध्यमातून सौभाग्यवती लक्ष्मीताई बर्वेचा जो न्याय झाला त्या न्यायाबद्दल आपण सगळेजण जल्लोष करा आणि इथून इकडं न्याय आपल्यासोबतच होणार, पण लोकांचा रेटा पाहिजे. आणि येणाऱ्या विधानसभेबद्दल एखादी सभा लागेल त्यास तुम्ही फरकड बोलेल त्या ठिकाणी ज्या ज्या लोकांनी सत्तेचा माज किंवा पैशाची गरमी होऊन काही बोलून गेलेले आहे त्याचं उत्तर आज शासकीय जिल्हा परिषदच्या कार्यक्रमामध्ये देणं योग्य होणार नाही, ते दिले नाही पाहिजे. कारण आम्ही संविधानाला मानणारे लोक आहे, आम्हाला मर्यादा आमची त्या ठिकाणी समजते त्या ठिकाणी. पण त्यावेळेस ज्या उत्तर देईल त्यावेळेस निकाल असा लावेल की सुनील केदारने ज्या ज्यावेळेस राजकारणामध्ये एखाद्या वेळी विचार करून टाकले करायचं आहे तर करतो, सांगितलं होतं की यावेळेस माझा खासदार निवडून येणार, तुम्ही काही करून टाका, तसं सांगतो. यावेळेस महाविकास आघाडी बसणार आणि ह्या हिंगणा विधान.